नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and mummy recipe.
Recipe.
तर तुम्हाला वाटलंच असेल आम्ही आज खूप शांत अशा आहोत, कारण की आज विषयच तसा आहे, आपण घेतलेला आहे विषय. तर सगळ्यांचं खूप दिवसाचं आम्हाला म्हणजे आम्ही आम्ही पण अनाऊन्समेंट केलं होतं, खूप दिवसाचं आपल्याला पुस्तक वाचायचं होतं, जी मम्मीची माझी जीवनगाथा आहे ते पुस्तक वाचायचं होतं. तर हे मम्मीचं पुस्तक आहे, तुम्ही बघितलंच असेल जवळून, आणि बॅकनी पण असं आहे. तर आज म्हटलं चला आपण थोडंसं मम्मीलाही आराम देऊ, थोडंसं जरा आपण पुस्तक पण वाचू. मग हे एक होईल, दोन होईल का तीन टप्प्यात होईल हे सांगता नाही येणार. तर मम्मी तू काय म्हणते?
तर ही जी पुस्तक लिहिलेलं आहे, हे पुस्तक मी माझी जीवनाची पूर्ण कहाणी लिहिलेली आहे. पाच वर्षापासून ते पा बासष्ट वर्षापर्यंतची ही माझी जीवनगाथा आहे आणि हे पन्नास पानांची आहे. आता याचे तीन टप्पे होतात का चार टप्पे होतात, जसे जसं निशा वाचेल तसे तसे तुम्हाला मी त्याचे फोटोज काढून पाठवेल, म्हणजे तुम्हाला त्यातनं काय शिकायला मिळत आहे आणि मी कशी कंडिशनमध्ये मुलं मुलांना शिक्षण दिलं, लहानचे मोठे केले आणि आज ते बाहेरच्या देशात पण राहू शकताय. तर मुली पण माझ्या चांगल्या घरी गेलेल्या आहे, आहे मिडियम त्यांची परिस्थिती, पण मला त्यांचं टेन्शन नाही आहे. तर मी कसे दिवस काढले आणि कशी परिस्थिती काढली हे माझं सगळं चरित्र ह्या पुस्तकात मी लिहिलेलं आहे. तर तुम्ही नक्की वाचा. तुम्हा तुमच्या त्या वाचण्यावरून तुम्हाला काय अनुभव अनुभव अनुभवायला मिळेल हे मी नाही सांगू शकत, पण किती किती लेडीज त्या याच्यावरनं पुस्तक वाचण्यावरनं शिकतील आणि एक स्त्री काय करू शकते ते पण त्याच्यातनं तुम्हाला माहिती मिळेल. तर निशाला आता मी हे पुस्तक वाचायला लावते.
म्हणजे जेही जोही हे पुस्तक वाचेल, म्हणजे एक नाही का ज्या स्त्रीला का ती काहीच करू शकत नाही तिला असं वाटतंय, ते हे पुस्तक वाचून मला खरंच वाटतं का तिला काहीतरी एक प्रेरणा मिळणार आहे मम्मीच्या ह्या पुस्तकातून, किंवा हे ऐकून का खरंच आज मम्मीचा जो लहानपणाचा प्रवास तर आतापर्यंतचा प्रवास यात सगळं लिहिलेलं आहे. मम्मी आज हे तीन वर्षापासून लिहित होती, म्हणजे जेवढंही मम्मीला आठवतंय किंवा काय नाही का, जसं जसं आठवतंय तसा वेळ भेटत होता तसं ती मम्मी लिहित होती. आणि तसं हे एवढं छान स्वरूपात मम्मी आमची, तुम्हाला सांगितलं मम्मीची मैत्रीण आहे त्या फेगडे मावशी, त्यांनी हे सर्व लिहिलं, म्हणजे प्रिंट वगैरे केली. त्यांचं तर आम्ही नेहमीच आभारी राहू, कारण त्यांनी आज मम्मीला खूप मोठं छान सरप्राईज दिलं त्यांनी पण, का नाही रेखा मी तू कर, मी करून आणेल ते. तर मम्मी म्हटलं हम्म
तू फक्त प्रयत्न कर लिहिण्याचा, तू लिही, त्याच्यात जे काही थोडंसं कविता वगैरे टाकायच्या ते मी टाकून देईल तुला, पण तू लिही. त्यांचा पण मी फोटो विचार यामध्ये दिलेला आहे, तो पण मी ज्यावेळेस वाचेल निशा त्यावेळेस तो पण जेवढा पॅरेग्राफ वाचला का त्याच्यानंतर जे फोटो येतील ते फोटो पण आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचा. हिचे चार पार्ट होता का पाच पार्ट होता का तीन होतात हे मी नाही सांग, जेवढं तिला शक्य होईल वाचण्याचं तेवढं आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो.
मी रोज हां जसं दोन तीन टप्प्याने जसं वाचता येईल तसं वाचते.
हो, नाही, वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं वीस वीस मिनिटं ती वाचून दाखवेल आणि तेवढे ती तुम्हाला प्रिंट पाठवत जाईल याच्यावर. तर
आणि मी शे सगळ्यात शेवटी जेवढाही लेख झाला ना त्याची मी प्रिंट पाठवेल, म्हणजे कोणी राहिलं असेल, माझा हा व्हिडिओ व्यवस्थित समजला नाही किंवा काही नाही का होऊ शकतं, तर प्रिंट पाठवली ना तर तुम्ही छान तुम्हाला वाचता पण येईल.
खूप दिवस झाले, भरपूर दिवस झाले, दोन महिने झाले आम्हाला हे दाखवायचं होतं, पण इथं सारखा पाऊस आला असल्यामुळे आम्हाला पण जमलं नाही. माझ्या कामातनं मला थोडीशी मुक्तता मिळत नाही, कारण रोजचं डेली कामावर जावंच लागतं. जर नाही गेलं तर जे आपले आपण ज्या लोकांना माल देतो ते माझी वाट बघत असतात, त्याच्यामुळे मला डेली जावंच लागतं. माझी तब्येत पण आज नरम गरम आहे, मला रात्री सर्दी झालेली, आता ऊन पडायला लागलं ना खूप त्रास व्हायला लागला, माझे पाय पण दुखायला लागले खूप. तर म्हटलं आज थोडीशी मी आरामानेच बोलते ना, आरामानेच हे बसते तिला म्हटलं, आणि थोडं दुखतं पण आहे माझे हातपाय. तर निशा आता माझ्या आईवरनं एक कविता तुम्हाला लिहिली, ती ती वाचून दाखवते तुम्हाला.
म्हणजे आहे मोबाईलमध्येच हे केलेली मी.
हो,
तर हे पुस्तक तुम्ही बघितलंच, याच्यावरचं प्रिंट सुंदर असा मम्मीचा फोटो आहे. तर माझा आवाज तस मी प्रयत्नच करते जोरात बोलायचा, तर तुम्हाला माहितीच माईक नाहीये, पण आता आम्ही घरात सध्या रेसिपी करतोय तर मग सध्या माईकचं काय अशी नीड भासली नाही आम्हाला, पण आता चालू आहे व्यवस्थित.
आवश्यकता नाही पडत. आवाज खूप मोठे मोठे आमचे, आणि माझा तर मार्केटचा आवाज आहे मोठाच आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही.
हम्म. <laughs> तर सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले सर्वांना माझा नमस्कार.
हो,
आज मी माझ्या आयुष्यातील सर्वात खास व्यक्तीबद्दल बोलणार आहे, ती म्हणजे माझी आई. आणि आई हे एक असं नातं आहे ज्याची तुलना जगात कोणाशीच होऊ शकत नाही. जेव्हा मी लहान होते तेव्हा तिच्या कुशीत मला स्वर्गसारखं वाटायचं. मी पडले तर उठवते, मी रडले तर हसवते. आईचं प्रेम निस्वार्थ असतं, तिला आपल्याकडून काहीच नको असतं, फक्त आपलं सुख तिचं सुख असतं. आई प्रत्येक वेळी आपल्या मागे उभी असते, सुखात दुःखात अडचणी आणि यशातही. तिचा आभार मानणं शब्दात शक्य नाही. पण आज या आज या म्हणजे मला जेही बोलायचं आहे, आज माझं जेही आहे ते माझं आई सर्वस्व आहे माझ्यासाठी. तर असं आहे, मी छान छोटंसं प्रयत्न केला होतं माझ्याकडे, तर मी बोलली. तर एक छोटीशी अशी कविता पण सांगते. कुठं न मागता भरभरून मिळालं दान म्हणजे आई, विधात्याच्या कृपेने वरदान म्हणजे आई. तर आता आपण ह्या देवाचं नाव घेऊन, भोले बाबाचा मी करत असते, तर त्यांचं नाव घेऊन आपण स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला याचं हे दाखवते. तर इथून हे इथून असं हे मम्मीचं लेखिका म्हणून असे हे बघा, म्हणजे जे मम्मीने पुस्तक लिहिले तिचं मम्मीचं नाव येईल असं दिलं आहे. इथे अर्पण पत्रिका दिलेलं आहे, तुम्हाला ही मी प्रिंट नंतर पाठवणारच आहे. माझ्या अत्यंत कठीण परिस्थितीत माझ्या पाठीशी उभे राहणारे माझे आई वडील, मला प्रेरणा देणारे, पाठीवर हात ठेवून लढ म्हणणारे माझे आई वडील, यांचा हे यांचं यांनाच हे पुस्तक स्नेह अर्पण. तर आता पुढे आपण स्टार्ट करू.
लेखकाचे मनोगत. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला आता वाचूनच दाखवणार आहे. तर इथे दिलेलं आहे लेखिकाचे मनोगत. तर आता मी इथून स्टार्ट करते. माझी जीवनगाथा हे माझे पहिलेच पुस्तक आहे. माझ्याच जीवनाची कहाणी. मी काही लेखिका नाही, पण बिकट प्रसंग आल्यावर मुलांना घेऊन घर संसार सोडून आल्यावर न घाबरता खूप कष्ट करून जिद्दीने उभं राहून मोठे केले, शिकवले, लग्न कार्य पार पाडली. या माझ्या प्रवासात माझ्या अडाणी आईवडिलांनी आधार दिला, कष्टाची प्रेरणा दिली. मुलांसाठी तू तुला लढायचं आहे आहे हे बिंबवलं. माझ्या दोन्ही मुली आज आपापल्या घरी सुखात आहेत. मुलगा तर खरंच अभिमान वाटावा असंच आहे. अत्यंत कठीण आयुष्यात जगत जगत मोठा झाला जगत जगत मोठा झाला. तो सून मु सून व सोन्यासारख्या दोन नाती आहेत. दोन्ही मुलींची मिळून तीन नाती आहेत, नातू आहेत. खरंच कर्तृत्व आहे मी. माझी जीवनगाथा वाचून कोणाला तरी प्रेरणा मिळाली. जिद्दीने उभे राहता आले तर माझे हे लेखन सार्थक होईल. याच्यासाठी हा लेखनाचा हट्टास. म्हणजे ज्या मावशी होत्या का मम्मीला त्या नेहमी पुश करत होत्या,
माझी मैत्रीण आहे त्या.
फेगडे मावशी, का तू लिही, मीच आहे तुझ्या पाठीशी, तू घाबरू नकोस, तुला जरी जग काही बोललं किंवा आपण लिहितोय यात आपलं सर्व हे करतोय तर काहीच नाही, तू कर तू कर, आम्ही आहे. म्हणजे मम्मीला नेहमी सपोर्ट करतात आणि करत आलेल्या त्या, म्हणून त्यांचा खूप हट्ट होता हे असं. तर मध्ये मध्ये तुम्हाला मी या गोष्टींचे हे पण सांगत जाईल. तुम्हाला आता खूप प्रश्नाचे उत्तरही भेटेल. आता मम्मीला यात असं सांगायचं आहे का माझ्या दोन मुली ज्या आहे, जशी मी आणि माझी दीदी, आम्ही आमच्या घरी सुखात आहे, मुलगा आहे, सून आहे, दोन नाती आहे, त्याही सगळे छान सुखात आहे. असे मिळून आमचे दो तीन नातू आणि दोन नाती असे मला पाच नातवंड आहे हे म्हणायचं आहे. यासाठी मला प्रेरणा देणाऱ्या फेगडेताई व बोंडेताई माझे हस्तलिखित वाचून त्यात दुरुस्ती करून प्रिंटिंगला टाकणे, फोटो निवडणे ही सर्व कामे या दोघी बहिणीनेच पार पाडली. अशी प्रेरणा व मदत मिळणे हे माझे भाग्यच आहे. माझ्या एकच माझ्या एकसष्टीला हे पुस्तक मला निमंत्रित देता यावे हे महाभाग्यच. महाजन ब्रदर्स पुणे यांनी पुस्तकाचे प्रिंटिंग खूप छान व वेळात पूर्ण करून मला पुस्तके पाठवली. माझ्या जीवनातील या सर्वच महत्त्वाच्या व्यक्तींचे मी आभार मानते. आभार मानून मला परके व्हायचे नाहीये. त्यांच्या ऋण ऋणातच राहण्यातच मला आनंद आहे. पुस्तक वाचून वाचकांनी अभिप्राय कळावा तर लेखकांचे प्रयत्न धन्य होतील. धन्यवाद.
तर मम्मीला नेहमी मम्मी तुला आज थोडंसं फेगडे मावशींबद्दल काही आभार, बोंडेताई मावशी त्यांच्याबद्दल काही बोलायचंय का आज त्यांनी हे लिहिलंय?
हो, जे बी जे बी मी त्यांनी लिहिलं, माझ्या काही चुका झाल्या त्यांनी दुरुस्त केलं, मग मी ते परत वहीवर लिहिलं आणि तेव्हा मग ते पुस्तक आम्ही पुण्याला छापायला दिलं. त्या नेहमी पुस्तकं लिहित असतात, त्यांची आतापर्यंत पाच पुस्तकं त्यांनी छापलेले आहेत आणि पूर्ण वाचनालयामध्ये वगैरे प्रकाशित झाले. त्यांना बाबासाहेब पुरंदरकर यांचा पण त्यांनी गौरव केलेला आहे. तर त्यांनी मला जी जी साथ दिली ती ती त्यांच्या मी त्यांचे खूप मी आभारी आहे. माझ्या ह्याच्याकडनं ज्या ज्या चुका झाल्या लिहिण्यामध्ये, काही काना वेलांटी मात्र त्यांनी दुरुस्त केल्या आणि त्यांनी सांगितलं का रे काय ह्या ह्या चुका झालेल्या आहेत त्या वेलांटी मात्रा, तर तू या परत लिही दुसऱ्या वहीमध्ये आणि ती वही मला पाठव, मग मी ते पुस्तक छापेल. तर अशा प्रकारे त्यांनी हे पुस्तक छापलेलं आहे. तर पुढचं ती निशा वाचून दाखव.
आणि मम्मीला तेच म्हणायचं, तुम्ही पुस्तकात बघितलं असेल मम्मीला परकं नाही व्हायचंय, त्यांनाही परकं करायचं नाही त्यांच्या आभार म्हणून, हे स्पष्ट आहे यातच. पण मी स्वतः मी त्यांचं सदैव म्हणजे राहील का माझ्या मम्मी आईसाठी मम्मीसाठी, आम्ही तर मम्मीच म्हणतो, एवढं केलंय आमच्या मम्मीसाठी हे पुस्तक लिहून, म्हणजे आम्ही पण खूप सरप्राईज होतो का आमच्यासाठी एवढं केलं. आणि माझ्याही काही चुका निघाल्या एक दोन, प्लीज मला समजून घ्या, मला पण असं दडपण आलंय कधी आपण वाचतो वगैरे सगळं होतं आपलं, पण कधी कधी ना आपण जेव्हा कॅमेऱ्यासमोर बोलतो ना तर इकडे तिकडे शब्द होऊन जातात, प्लीज मला समजून घ्या. तर काही चुकलं असेल तर मला छानच आहे हक्काने तुम्ही मला बोलताच, ही चांगलीच गोष्ट आहे. तर आता पुढचं बघूया आपण. तर आपण ना आज प्रस्तावना व एक आहे, तर ती आज मी तुम्हाला वाचून दाखवेल आणि तो किती वेळात होईल ते तर मग मी आता तुम्हाला सांगते. ही प्रस्तावना एक आहे,
एक आणि दोन.
मी रेखा. तुम्हाला अजून सांगते मग मी जेव्हा जेव्हा म्हणजे जेव्हा मी काही तुम्हाला समजलं नाही किंवा त्यातून रूपांतर स्पष्टीकरण कसं द्यायचं ते मध्ये मध्ये तुम्हाला मम्मी सांगत जाणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल, नाही तर तुम्ही त्याच्या एक त्यांना मी प्रश्न पडेल का काय होतं कसं होतं. तर मी रेखा दुबईच्या ट्रिपमध्ये भेटली, रूम पार्टनर होते परमेश्वरी संकेत. पहिल्यांदाच भेटीत आम्ही खूप जवळ आलो. रेखाने मला तिची संपूर्ण जीवन कहाणी सांगितली. तिची जिद्द, मेहनत, धाडस पाहून मला खूप बरे वाटले. ते मी व्यक्तीही केले. तेव्हापासून रेखा माझी लहान बहीणच मानली बनली. आमचे परिवार जोडले गेले. तिने जेव्हा सांगितले माझ्या मुलाची इच्छा आहे तुझी एकसष्टी धूम मुलांची एक इच्छा आहे की एकसष्टी धूमधडाक्यात साजरी करूया. मी सुचवले तुझी जीवनगाथा लिहून काढ, एकसष्टीला प्रकाशित करू.
तर आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल, हे कोण बोलतंय? तर अ, ज्या फेगडे मावशी आहे, अ, ह्या मम्मी जेव्हा फर्स्ट टाइम दुबईला गेली होती, तर मम्मीला खरंच सांगते, दुबईला मम्मीला म्हणजे मम्मीने इतकी डेअरिंग केली, दुबईला मम्मी एकटी फिरून आली. तेव्हा मम्मीची अ, फेगडे ताई, फेगडे मावशी आहे, त्या रूम पार्टनर झाल्या होत्या. तेव्हा जेव्हा मम्मीने मम्मीचं दुःख सांगितलं का असं झालं, मम्मी एवढं स्ट्रगल केलं, तर त्या हे सांगता आहे का रेखा तू कर, अ, तू लिही, तुझं एवढं आहे बा, तर मी तुझ्या पाठीशी राहील. आता तुम्हाला समजलं असेल, या दुबईमध्ये दोघी जणी भेटलेल्या आहे एकमेकींना, तर हे तिथून सगळी सुरुवात झाली यांची. रेखाने तिची जीवनगाथा लिहून काढली, मला वाचायला दिली. खरंच तिची कहाणी वाचताना कधी मी दुखली ना दुःखी झाले, कधी अचंबित झाले, कधी वाटले बाप रे काय हा प्रसंग, अ, अचंबित झाले, कधी बा-, अ, कधी वाटले बापरे काय हा प्रसंग, कधी तिची जिद्द, मेहनत, ल-, जगण्याची लढाई पाहून खुशी झाली. कांदा बटाटे विकण्यापासून सुरुवात करून रेखा आज मार्केट यार्डात होलसेलर आहे. होलसेलरने माल खरेदी करून व्यापाऱ्यांना ती होलसेलने विकते. मार्केट यार्डमध्ये तिचा एक गाळा आहे. गाळा गावात छान दोमजली घर आहे. मुली, त्यांचा परिवार, मुलगा, सून, नाती सुखात आहे. या सर्वांच्या मागे आहेत रेखाचे अपाट कष्ट, जिद्द, संयम व मुख्य म्हणजे धाडस. तर म्हणजे आम्ही पण खूप इमोशनल होत राहतो जेव्हा आता स्टार्ट झाले, म्हणजे माझ्याही डोळ्यात पाणी येते. मी याच्या अगोदर वाचून झालेलं आहे, पण सिरियसली आम्हाला ते थोडंसं येतं ना, येतं डोळ्यात पाणी. तर सगळ्यांना खूप रडू येणार आहे पुढे. हे खूप आहे अशा गोष्टी, मम्मीची जिद्द, कष्ट खूप दडलेले आहे याच्यात, आणि हे सगळं मम्मीचं आहे त्यात दडलेलं, म्हणून खरंच डोळ्यात पाणी येतं. मुख्य म्हणजे खरंच मम्मीची धाडस आहे का मम्मीने आज मार्केटमध्ये आज मम्मीने आम्हाला एवढं लहानसं मोठं केलंय, तिथूनच आमचं सर्व जेही असो, लग्न असो, शिक्षण असो, काही असो, एवढं उभं केलंय, हे विश्व सगळं तिथूनच केलंय. तर पुढे वाचते. वाचकांना तिची जीवनगाथा निश्चितच आवडेल, काहींना प्रेरणा मिळेल, सकारात्मक सकारात्मक ऊर्जा मिळेल. असे झाले तर तिच्या कष्टाची, दुःखाची फलश्रुती सुखात्मक होईल. रेखाला व तिच्या परिवाराला खुश <clears throat> खूप खूप शुभेच्छा हवेत. या दिनाची लक्ष लक्ष आवर्तीने जिवंत चित्म. धन्यवाद.
तर बघा, ज्यावेळेस मार्केटचं आलं त्यावेळेस मी तुम्हाला सांगते, मी पहिल्यापासून मी ज्यावेळेस मार्केटमध्ये आले त्या आधी माझं दहा वर्ष कांदा बटाट्याचं दुकान होतं. त्याच्यानंतर आईनी माझे ज्यावेळेस कांदा बटाट्याचं दुकान सोडलं, आई वडील माझे देवाघरी गेले, त्याच्यानंतर मला सहारा राहिला नाही. त्याच्यामुळे मला हे माझ्या मैत्रिणीने हा बिझनेस शिकवला, मी त्या बिझनेसमध्ये उतरले.
आणि ज्यावेळेस हा बिझनेस चालू केला त्यावेळेस माझे मुलं फार छोटे छोटे होते. मी त्यांना अक्षरशः कोंडून बाहेरून कुलूप लावून मग मी रात्रीचे कामावर जायचे आणि सकाळी मी ज्यावेळेस यायचे आठला नऊला त्यावेळेस ते तयारी करून ते शाळेत जायचे, तेव्हा मी आराम करायची. तर मी इतकं स्ट्रगल केलं तर तुम्हाला काय सांगू, मी माझे तिन्ही पोरं मार्केटला कधीही आणले नाही. म्हटलं आपलं आयुष्य गेलं पण आपल्या मुलांना कधीही मार्केट दाखवायचं नाही, कारण मार्केटमध्ये छोटे मोठे लोक शब्द त्यांचे चांगले नसतात. मोठे किती आपण आता वयस्कर झालं, साई एवढा मुलगा आला जरी तो आपल्याशी बोलायचा असेल त्याला तर तो अरे तुरेच पण बोलल, आपली इज्जत करणार, कारण की ती भाषाच मार्केटची, त्याच्यामुळे मार्केटचं जीवनच फार अवघड आहे. अशा परिस्थितीमध्ये मी क कठीण याच्यामध्ये मी मुलांना कधीच आणलं नाही आणि मी त्यांच्यासाठी खूप कष्ट केले आणि त्यांना शिकवत गेली, त्यांना प्रेरणा देत गेली का तुम्ही फक्त शिका, मी कष्ट करायला तयार आहे. परिस्थिती नाजूक होती त्यावेळेस, काही एवढी महागमारी होती, पण ज्यावेळेस आपण शंभर रुपये कमायचो त्यावेळेस ते हजार रुपये वाटायचे. आता आपण चार पाचशे रुपयाचा खाऊ सहज मुलांना आणू शकतो, दोनशे रुपयाचं रोज दूध लागतं आपल्याला, शंभर रुपयाचं दूध लागतं, पण त्यावेळेस एवढं नाही. आम्ही त्यावेळेस एक रुपयाचं दूध आणायचो, एक रुपयाचं तेल आणायचो. अशी जशी माझी परिस्थिती आली तशा त्या परिस्थितीला आम्ही तोंड देत गेलो आणि मुलांना मी वाढत गेली. मुलं हुशार होते तर मला उत्साह यायचा त्यांना पैसे लावण्यासाठी की मी यांच्यासाठी काही करू शकते, पण मी कधी कोणाच्या कर्ज केलं नाही. माझ्याकडे जेवढं होतं तेवढ्यातच मी केलं. भाजीच्या वेळेस भाजी खायची, चटणीच्या वेळेस चटणी खायची, पण मुलांना कोणाच्या दारात पाठवलं नाही आणि आतापर्यंत पण पाठवलं नाही. पण जे माझं कर्तव्य आहे ते मी केलं. आता त्यांना समजायला पाहिजे आपलं काय कर्तव्य आहे आपल्या आईसाठी, तर ते त्यांनी करायला पाहिजे. हे काही सांगण्याच्या गोष्टी नाही, पण मी जे बोलते ते त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. हे पुढचा विचार त्यांनी करायला पाहिजे. आता एवढं मी काही बोलत नाही, पुढचं निशा वाचून दाखवते तुम्हाला.
तर मम्मी इमोशनल पण झाली, रडली म्हणून थोडंसं थांबली होती मी. तर प्रस्तावना तुम्ही बघाल इथे, प्रस्तावना दोन आहे. दुबई, मी आता स्टार्ट करते बोलायला. दुबईच्या टूरमध्ये ताईशी जोडली गेलेली रेखा, आमच्या बोंडे परिवाराशी जोडली गेलेली हसऱ्या मनमोकळ्या रेखाने आम्हाला सर्वांचंच आपलेसं केलं. ताईकडून तिची जीवन कहाणी कळलीच होती. पुढे भेटीमध्ये, गप्पांमध्ये, ट्रीपमध्ये अनेक पेलू उलगडत गेले. मुलांना योग्य मार्ग लावल्यावर रेखा आता जीवनाचा आनंदही घेत आहे. प्रवासात विविध स्थळे, निसर्ग याचा आनंद लुटते आहे. खरेदी तर तिची एक तिचा वीक पॉइंट आहे. हसरी रेखा सर्वांनाच हसवते. हसरी रेखा सर्वांनाच हसवते, दुःख विसरायला भाग पाडते. त्यामुळे वातावरण हलके फुलके होऊन ती सर्वांची लाडकी बनते. विविध पोज, फोटो काढण्याची रेखाला खूप हौस. तिचा चेहराही फोटोजेनिक आहे.
आता परत इथं मला सांगायचंय, जेव्हा मम्मी दुबईला गेली होती, ह्या सगळ्या ग्रुप बरोबर गेली होती, जोडली गेलेली, तर तिथून मम्मीचा एकही मम्मीच्या सोबत म्हणजे दोन तीन जण होते, पण हा एवढा मोठा ग्रुप मम्मीला भेटला. तर जेव्हाही मम्मी मम्मीला त्या मम्मीला मी मम्मी तुम्हाला वाटत असेल खूप कॉमेडी पण करते, हसवते पण, आणि मम्मीला तुम्हाला माहितीच आहे वेगवेगळ्या पोज द्यायला मम्मीला छान आवडतात. मम्मी खूप हौशी आमची. तुम्ही आतापर्यंत मम्मीला बघितलं असेल, अनेकदा बघितलं असेल, आधीही बघितलं असेल का ती इतकी हौशी आहे ना, का ते फोटो असो, डान्स असो, मला म्हणत असते मला डान्स येत नाही, पण आम्ही मम्मीला डान्स कधी कधी काही योग असला तर नाचायला डान्स करायला पण लावतो. पण ती खूप हौशी आहे, तुम्ही बघितलंच असेल. ती हलकं फुलकं सर्वांना वातावरण पण छान करत असते, काहीतरी कॉमेडी करणं, काही करणं. तर अशी आमची आई आहे, ती लाखात एक आहे आणि तिचा खरंच फोटोजेनिक तिचा चेहराही आहे, म्हणून तिचे मम्मीचे फोटोही खूप छान येतात. तर आता पुढे, खऱ्या अर्थाने आज ती जीवन जगते आहे. दुसऱ्या दुसऱ्यांनाही जगा, जीवनाचा आनंद लुटा असे सांगते. यासाठी खूप शिकलेच शिका शिकायलाच हवे असे नाही, हे सगळे ती जीवनाच्या शाळेत शिकली आहे. तर मम्मीला आहे ना, म्हणजे जेव्हा जेव्हा प्रसंग येत होते, खूप मम्मीने ना मम्मीला खूप भयंकर भयंकर असे मम्मीसोबत असे स्टंट झाले किंवा खूप विचित्र विचित्र नाही का दुःखात गेली ती, पण ती त्याच्यातून सावरली सावरली अशी आणि ती लढत गेली आणि ती आज अशा स्टेजवर आहे का ती आपल्यालाही आनंद देते, ती स्वतःही लुटते. हेच मला सांगायचं आहे. तर मम्मी थोडी इमोशनल म्हणून मम्मीकडून बोलले जात नाही, म्हणून थोडंसं स्पष्टीकरण मीही देते, जसं मला समजायला लागलं तिथून मी बघत आलेली म्हणून थोडंसं मीही सांगते आहे. आणि याच्यासाठी खूप शिकलेलंच हवे असं काही नाही. मम्मी, या निमित्ताने तू तुझं शिक्षण सांगू शकते.
हो, मी एकोणीसशे ब्याऐंशीला दहावी सुटलेली आहे. मी सगळं पुस्तकात माझं सगळं सगळं म्हणजे सगळं लिहिलेलं आहे. ब्याऐंशीमध्ये मी दहावी सुटली, त्र्याऐंशीमध्ये एकतीस पाच त्र्याऐंशीला माझं लग्न झालेलं आहे. आणि मी नाशिकमध्ये शिकलेली. जी ही माझी मैत्रीण आहे, आता त्या आम्ही आधी मैत्रीण म्हणून हे केलं, पण त्यांचं वय आता त्या जवळजवळ ऐंशी वर्षाच्या आहेत. तर मी त्या माझ्या मोठ्या बहीण समजते. आणि आमची मैत्री दुबईला झाल्यामुळे आम्ही ग्रुपमध्ये मिळालो आहे. आणि त्या नाशिकच्याच आहेत, त्या सिटी सेंटर मॉल जवळ राहतात नाशिकमध्ये, प्रियंका पार्कमध्ये. आणि त्यांच्या बहीण त्या पण माझ्या त्या त्या मैत्रिणीसारख्या आहेत. त्या पाच त्या सत्तर वर्षाच्या आहेत, ह्या ऐंशी वर्षाच्या आहेत. पण काही काही झालं का लगेच मला फोन करतात. माझा एक महिना झाला का विचारते, का काय गर्दीत आहे का, तब्येत खरी बरी नाही का, कुठे गेली का गावाला, का मला फोन केला नाही? तर ती मला सारखी विचारत असते. मला कामात वेळ मिळत नाही, नाईट केल्यामुळे मला दिवसभर झोपावं लागते. एक दिवस मी ज्यावेळेस सुट्टी घेते त्यावेळेस दुसऱ्या दिवशी मला फ्रेश वाटतं. त्यावेळेस मी बाहेरचे कामं, किराणा वगैरे काही जे लागलं ते मी बाहेरचं काम करत असते. आता एका दिवशी जायचे मला त्यांना भेटायला, त्या थोड्या पडल्या फरचीवरनं, तर त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. तर ज्यावेळेस मी जाईल त्यावेळेस मी त्यांचा फोटो काढून आणील आणि व्हिडिओमध्ये टाकेलच की बघा ही माझी मैत्रीण पडलेली आहे त्या, आणि त्यांना मी भेटायला आलेली आहे. तर तू वाच पुढे आता.
तिच्या ती जीवनाच्या शाळेत शिकलेली आहे. तिच्या जीवनात घडलेल्या घटना, वाटेला आलेले दुःख यामुळे बोलायला थोडी रफ वाटते. म्हणजे आहे मम्मी, कोणाकोणाला असं वाटतं खूप रफ आहे ही, खूप स्ट्रिक्ट असेल, पण ती मनातून आहे ना, म्हणजे काय सांगू पण शकत नाही, इतकी सॉफ्ट आहे ती, खूप कोमल आहे ती. ते फक्त असं वाटतं ती अशी नाही, आणि अशीच राहिली ना म्हणून इथपर्यंत व्यवस्थित आहे. म्हणजे जेही आहे सुरळीत चाललेलं आहे. मम्मी अशी मुरमुळी अशी मुळमुळी असते किंवा नाही का, तिला वेळ काढला असं सगळ्यांनी नाही का, नाही नाही ही भोळी आहे, मम्मीला गैरफायदा उचलला असता. ती आज रफ आहे, म्हणजे आता थोडंसं फार रफ आहे म्हणून असं काही नाही का ती रफ आहे, पण ते आहे म्हणून आज व्यवस्थित आहे. रफ वाटते. भाषा ही रांगडी आहे, पण रेखा मनाने वृद्ध आहे. कोणी सांगितलेल्या सांगितलेल्या चांगल्या गोष्टीचा ती स्वीकार करते, त्याप्रमाणे वागतेही, कौतुकास्पद आहे. अशा या माझ्या मैत्रिणीला रेखाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर जेव्हा हे पुस्तक म्हणजे आता हे मावशीचा आणि त्यांचा जसा या दोघींचा संवाद होतो आहे, मी तसं तुम्हाला ह्या सांगितलं का जसं मावशी सांगता आहे का रेखा कशी आहे, रेखाची ओळख कशी आहे, जशी मम्मीची ओळख मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर हा पूर्ण प्रस्तावना मी मम्मीची तुमच्या समोर मांडली आहे. तर थोडं इमोशनल झालो. तर मला हे म्हणायचं आहे, आता बराचसा मोठा व्हिडिओ झाले, तुम्हाला माहितीच आहे, जास्त मोठं पार्टमध्ये आपण करणार आहोत हे. आता आज आपण छान अनुक्रमिक काही असो, अनुक्रमणिका असो, पर प्रस्तावना असो, तर आज आपण मी मम्मीची ओळख करून दिली आहे चांगली. तर आता याच्या पुढे आपण पार्ट वन टू मध्ये आपण करूया आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी तयार राहा सगळ्यांनी. मम्मीची जीवन गाथा ही तुम्हाला सर्वांना खूप आवडणार आहे आणि सगळे इमोशनल पण होणार आहे. आणि मला हे सांगायचं आहे, सांगण्याचं का तात्पर्य एवढंच आहे का सगळ्यांना वाटत असेल का पुस्तक, तर खूप जण आम्हाला म्हणत होते का हे पुस्तक कुठे आहे का, कुठे मिळेल का, आम्हाला कसं मिळेल.
वाचनालयामध्ये तुम्ही ठेवा.
तर मग मीच म्हटलं आज आपण तुम्हाला याच्या अगोदर पण सांगितलं होतं, मी वाचून दाखवणार आहे. तर म्हटलं आपण छान असा व्हिडिओ द्वारे आपण सांगू पण काही या पुस्तकात काय दडलेले आहे, तिची काय भावना आहे, तिने तिच्यासोबत काय काय झाले, हे सगळं यात आहे. तर आता हा बराचसा थोडासा मोठा व्हिडिओ झाला, तर मग म्हटलं आता थोडं स्टॉप घेऊया. तर आता मम्मीलाही आराम करायचा, कारण ही मम्मीची ना पाठ जी आहे जरा दुखती आहे, तर जास्त वेळ बसू शकत नाही. तर सगळ्यांना ज्यांनी आम्हाला व्हिडिओला लाईक केलं नसेल, अजून नवीन नवीन सबस्क्राईब झाले नसतील, प्लीज आम्हाला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. प्लीज सगळ्यांना शेअर करा, आमचे खूप व्हिडिओ शेअर करा, का जेणेकरून सगळ्यांच्या पुढे आमच्या रेसिपी असो, काही असो, इमोशनल असो, हॅपी असो, सगळ्या आमच्या गोष्टी काही ना काही आम्ही नवीन करतच असतो.
जसं आपलं तुमचं नातं छान जोडलं गेलं आहे तसं तुम्हाला अजून छान छान आम्ही तुम्हाला नाराज करणार नाही.
माझं पुस्तक सगळ्या घरोघरी तुम्ही माझ्या पुस्तकाचा हे करा का एक स्त्री काय करू शकते.
हम्म.
ज्यावेळेस तुम्ही पूर्ण पुस्तक वाचाल त्या वेळेस त्या पुस्तकाचं तुम्हाला महत्त्व समजेल का खरंच मावशीची जीवनगाथा कशी होती. एकवीस वर्षाची असतानाची पासून तर आजपर्यंत माझी ही कहाणी आहे. म्हणजे मी कामाला एकवीस वर्षापासून लागले, पण माझी ही पाच वर्षापासूनची जीवनगाथा मी यात लिहिलेली आहे. तुम्ही नक्की वाचा. नक्की तुम्हाला मी प्रत्येक याच्याला प्रिंट पाठवणार आहे का जेणेकरून तुम्हाला समजेल पा part one, part two, part three जितके पार्ट होतील त्या पार्टप्रमाणे तुम्ही हे करा. आणि जे प्रिंट जे जे प्रिंट येईल ते ते प्रिंट लागलं तर तुम्ही सगळं प्रिंट गोळा करून एक पुस्तक तयार करा आणि मग तुम्ही वाचा का ही जीवनगाथा कशी आहे.
हम्म.
जे
म्हणजे जे लांबचे सबस्क्रायबर आहे ना, खूप कुठे कुठे सोलापूर वगैरे खूप ठिकाणचे आहे, त्यांना समजलं नाही तर मग ते हे करून प्रिंट पण तुम्ही काढू शकता.
ते बोलतात आम्हाला पुस्तक, हां प्रत्येक पानाचे आम्ही प्रिंट दाखवणार आहे. वन टू पुस्तकाच्या पानाचा नंबर देणार आहे आणि त्याप्रमाणे तुम्ही सायबर कॅफेमधून म्हणा, झेरॉक्सच्या इथून म्हणा, ती एक प्रिंट का काढून आणा, एक क्लिप लावून त्याला ती पुस्तक वाचा तुम्ही, मग तुमच्या लक्षात येईल का खरंच एक पुस्तकाची हे कसं आहे, सारांश कसा आहे बुवा, कसं लिहिलंय मावशींनी, कसं कसं आठवलं आहे, कसे कसे प्रसंग माझ्यावर आलेले आहेत, तर ते मी तुम्हाला सगळं सविस्तर या पुस्तकात सांगितलेलं आहे. तर तुम्ही नक्की वाचा.
आणि पुढे बऱ्याचशा गोष्टी अशा आपल्या आता आपण एक इतकं छान आता ना दोन असं याद्वारे आपण इतकं छान जोडले जाणार आहोत ना सगळ्यांनी ना. उद्या व्हिडिओचं टायमिंग मी तसं सांगू शकत नाही, हा उद्या येणार आणि परवाचा मी लवकरच प्रयत्न करेल का छान अजून पटकन पाठ तयार करेल का जेणेकरून तुम्हालाही खूप उत्सुकता राहील का पटकन कधी पाठ येईल, मग मी बघेल वाचेल करूच आम्ही चालूच आहे तशी, कारण की दुसरेही तुम्हाला माहिती खूप धावपळ असते आमच्या मागे. मम्मीलाही मार्केटला जावं लागतं आणि मला मम्मी हवीच आहे, मी एकटी वाचू शकते, पण मम्मी म्हटलं मम्मी तूही बस, काही स्पष्टीकरण तुला द्यायचे कारण की मला एवढं मी लहान होती, मला एवढ्या गोष्टी काही माहिती नाही, तर तू जर असली तर तू काही गोष्टी दोन गोष्टी सांगू शकते का नाही नाही असं होतं तसं होतं, म्हणजे समोरच्यालाही म्हणजे त्यांनाही सगळं समजेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला खरं सांगते, आई विना खरंच आपण काहीच नाही, म्हणजे शून्य आहोत. आई जे आई जे करते ते कोणीच करू शकत नाही, तिची जागाही कोणी भरून काढू शकत नाही. तर आपण आता आईच आईवरच बोलणार आहोत आता चार पाच दिवस. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर आम्ही काय आता व्हिडिओ आपल्याला एंड करायचं नाही. आजची सुरुवात ही जेव्हा हा पूर्ण जे हे पुस्तक एंड होईल तेव्हाच आपण आता एंड करणार आहोत. तर आपण आता पुढच्या नेक्स्ट पार्टमध्ये भेटणार आहोत. तर नेक्स्ट पार्टमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.